काय सांगाल आज, कशा संदर्भात निवेदन?
अ, आज आम्ही आमच्या अपंगाच्या काही मागण्या आहेत हा, त्या संदर्भात आम्ही निवेदन द्यायला आलतो तहसीलदार साहेबाला. तर आमच्या मागण्या अशा आहेत की अ, अपंगाला जे गाडी, सरकारी गाडी आहात की नाही, ते मिळावं जागा. दोन दोनशे स्क्वेअर फूट जागा जी आहे गव्हर्नमेंटची, त्याला मान्यता आहे, ती जागा मिळावं. पुन्हा आमच्या अपंगाची पगार वाढ व्हावं, त्याच्यामध्ये तीन हजारापर्यंत आमची मागणी आहे. ते आता दीड हजार आहे, ते तीन साडेतीन हजारापर्यंत हो आमची. आणि आमच्या घरकुलाची समस्या आहे. घरकुलामध्ये आम्हाला सेपरेट काही असं तरतूद नाही, ते सेपरेट तरतूद करण्यात यावी. पुन्हा आमचे अं, जे जाचक अटी आता काही तस अं, उत्पन्नाची अट आहे, कोपन आहे, त्याच्या अटी जरा शिथिल करण्यात याव्या. या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी तहसीलदार साहेबाला आलेलो आहोत.
शासनाच्या योजना काही याचा लाभ घेतला की नाही?
शासनाच्या योजनेचा लाभ तसा तर आम्हाला मानधन मिळते की आता हे दीड हजार रुपये मानधन मिळते. पुन्हा एस टीचा प्रवासाची सु अं, सुविधा आहे, पुन्हा रेल्वेची सुविधा आहे. शासनाच्या म्हणलं तर वन फोरचे तेच, आणि दुसऱ्या याच्या व्यतिरिक्त काही नाही.
काही ग्रामपंचायतला निधी भेटत नाही.
ग- ग्रामपंचायतला पाच टक्के निधी वाटप करण्याचे सगळ्याच्या तातडीचे आदेश आहेत, पण ग्रामपंचायत वाटप करीत नाही टायमावर.
त्या संदर्भात काही दिलेले आहे का निवेदन?
त्या त्या संदर्भात बी निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात त्याच्यात तर आम्ही आता आक्रमक आक्रोश आंदोलन करणार आहोत ARDHAPUR तालुक्यामध्ये.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय करणार?
आता हे आम्ही पहिले निवेदन दिले, अजून एक दोन निवेदन देऊन आम्ही ते आमच्या आक्रोश आंदोलनाची जे म्हणजे हा त्याची आम्ही तारीख निश्चित करू आणि मग नंतर तुम्हाला कळवू.
मागण्या नाही मान्य केल्या तर आंदोलन.